नियमितपणे माहिती मिळवण्याचा सल्ला संस्थेनं दिला आहे. मुंबई मेट्रो-3 ॲक्वालाईनच्या BKC metro स्थानक ते आचार्य अत्रे मेट्रो स्थानकापर्यंतच्या टप्पा 2-अचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज झाला. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मेट्रोमधून प्रवासही केला. या ॲक्वालाईन मेट्रोला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मेट्रोच्या इतर टप्प्यांचं कामकाजही वेगानं पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले.
आपल्याला कल्पना आहे की कफ परेडपासनं आरे सीप्स पर्यंत एकूण 33 किलोमीटरची याची लांबी आहे. या लांबीपैकी मागच्या काळामध्ये जवळपास 13 किलोमीटरची लांबी आपण सुरू केली होती आणि आज 9 किलोमीटरची लांबी त्याची आपण सुरू करतो आहोत. आणि BKC पासनं तर आचार्य अत्रे चौकापर्यंत 9 किलोमीटरचा मेट्रो 3चा पल्ला आज जनतेकरता, लोकांकरता खुला होतोय. उद्या सकाळपासून याचे ऑपरेशन्स हे नियमित सर्वांकरता सुरू असतील.
या वर्षा.